नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हिस्ट्री या विषयाची माहिती क्वेश्चन आन्सर स्वरूपात बघणार आहोत. राजगड या किल्ल्याचे जुने नाव मुरंबदेव असे होते. खेळणा या किल्ल्याला शिवाजी महाराजांनी विशालगड हे नाव दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागात केली. छत्रपती शिवाजी महाराज व जयसिंग राजे यांच्यातील प्रसिद्ध पुरंदरचा तह 1665 साली झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी होन हे सुवर्ण नाणे सुरू केले. शिवकालीन सैन्याच्या प्रमुखास सरनोबत असे म्हणत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक हे होते. दुसरा पेशवा म्हणून पहिला बाजीराव यांची नियुक्ती करण्यात आली होती. यानंतर 1731च्या तहानुसार सातारा व कोल्हापूर राज्यातील सीमा वारणा नदीनुसार ठरवण्यात आली. तर कुठल्या नदीनुसार? वारणा नदीनुसार. मराठी सत्तेचे पानिपतावरील लढाईमध्ये झाले नाही एवढे मोठे नुकसान माधवरावांच्या अकाली मृत्यूने झाले असे ग्रँडडफ या इंग्रज अधिकाऱ्याने म्हटले. प्रबोधनाचे केंद्रबिंदू म्हणून इटली देशाला ओळखले जाते. प्रबोधनाचे सर्वात महत्त्वाचे मूल्य मानवतावाद हा आहे. समाजात प्रचलित असलेल्या आचार विचार व व्यवहारात जेव्हा दोष उत्पन्न होतात तेव्हा समाजाला पुन्हा बुद्धिनिष्ठ व विज्ञाननिष्ठ पद्धतीने जागृत करण्याच्या प्रक्रियेला प्रबोधन असे म्हटले जाते. मुंबई इलाक्यातील प्राथमिक शाळा तपासणीसाठी निरीक्षक म्हणून सरकारने बाळशास्त्री जांभेकर यांची नियुक्ती केली होती. यानंतर बाळशास्त्री जांभेकरांनी सारसंग्रह हा ग्रंथ लिहिला. तो कुठला? सारसंग्रह हा ग्रंथ लिहिला, लक्षात राहू द्या. दादोबा पांडुरंग यांना त्यांच्या कार्याची पोच म्हणून सरकारने राव बहादूर ही पदवी दिली होती. महाराष्ट्रातील धर्मप्रबोधनाच्या क्षेत्रातील अग्रणी म्हणून गोपाळ हरी देशमुख यांना ओळखले जाते. लोकहितवादींनी लक्ष्मीज्ञान, जातीभेद, कलियुग हे ग्रंथ लिहिले. डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी कुष्ठरोगावर औषध शोधून काढल्यामुळे त्यांना धन्वंतरी असे म्हटले जाते. धूमकेतू व ज्ञानदर्शन मधून सामाजिक विषयावर भाऊ महाजन या समाजसुधारकांनी लेखन केलेले आहे. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी वर्तमान दीपिका या वृत्तपत्राद्वारे वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रतिउत्तर दिलेलं आहे. धर्मप्रकाश हा ग्रंथ विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी लिहिला. सन 1888मध्ये व्हिक्टोरिया राणीच्या चिरंजीवाच्या कार्यक्रमात महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून पारंपरिक पोशाखात उपस्थित राहून शेतकऱ्यांचे गाऱ्हाणे मांडले होते.
महात्मा फुलेंच्या मृत्यूनंतर त्यांच्या महान कार्याचा वारसा सावित्रीबाई फुले यांनी चालवला. सावित्रीबाई फुलेंचा मृत्यू प्लेगच्या बाधेमुळे झाला. महात्मा फुल्यांनी बालहत्या प्रतिबंधगृह आपल्या घरी सुरू केल्यानंतर तेथील अनाथ मुलांचे संगोपन सावित्रीबाई फुले यांनी केले. फर्ग्युसन कॉलेजचे पहिले प्राचार्य गोपाळ गणेश आगरकर हे होते. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.